Sindhudurg जिल्ह्यातील Sawantwadi तालुक्यात मळेवाड कोंडुरे परिसरात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात 4 शेतकरी गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बिबट्याला पकडण्यासाठी सुरू असलेले बचाव कार्य सध्या थांबवण्यात आले आहे. उद्या सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू होणार असल्याची माहिती वनविभागाकडून देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मळेवाड येथील प्रभाकर मुळीक, सूर्यकांत सावंत, पंढरी आजगावकर आणि आनंद नाव्ही हे बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक उपचारानंतर त्यांना अधिक उपचारांसाठी गोवा बांबोळी येथे हलवण्यात आले आहे. मळेवाड येथील प्रभाकर मुळीक यांच्या घरामागे बिबट्या कुत्रा आणि मांजराला भक्ष्य करण्यासाठी आला होता. घरामागे चाहूल लागल्याने मुळीक यांनी दरवाजा उघडला असता बिबट्या त्यांच्या समोरच दिसला. बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करत पंजा मारला, ज्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मुळीक यांनी आरडाओरडा करताच बिबट्याने तेथून पळ काढला. त्यांना तातडीने मळेवाड प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. याच दरम्यान देऊळवाडी येथील सूर्यकांत सावंत यांच्यावरही बिबट्याने हल्ला करत त्यांना ओढून येण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी धावपळ करत त्यांना बिबट्याच्या तावडीतून सोडवले. या बचाव कार्यात पंढरी आजगावकर आणि आनंद नाव्ही हे ग्रामस्थही बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच उपवनसंरक्षक मिलिश शर्मा, वनविभागाचे कर्मचारी आणि पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थितीची माहिती घेतली आणि बचाव कार्य सुरू केले. दिवसाढवळ्या भरवस्तीत बिबट्याने हल्ला केल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड भीती पसरली आहे. प्रभाकर मुळीक यांच्या घरामागील बागेत चारही बाजूंनी पावसाचे पाणी साचल्याने बिबट्याला पाण्यातून बाहेर पडणे कठीण झाले असून तो बागेतच असावा असा स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. बिबट्याला तात्काळ जेरबंद करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. आज दिवसभरात मोहीम राबवण्यात आली, मात्र बिबट्या सापडला नाही. अंधार झाल्याने सध्या बचाव कार्य थांबवण्यात आले आहे. नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले असून उद्या सकाळी पुन्हा बिबट्याचा शोध सुरू होणार आहे. मदन मोरकर, मळेवाड. अपडेट राहण्यासाठी आमच्या loksamvad 18 news चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.